आपले कर्तव्य बजावण्यासाठी नदीला पूर असतानाही नदीवर आडव्या झालेल्या झाडांवरून कसरत करून ही अंगणवाडी सेविका बैठकीला जात असल्याचं चित्र सध्या नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात चर्चेचा विषय बनला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर या महिलेचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि व्हायरल झाल्यानंतर प्रसारमाध्यमांनी तसंच सोशल मीडियावरती अनेक युजरनी यावर कमेंटसुद्धा केल्या आहेत की ज्या ठिकाणी खरोखरच जाण्यासाठी रस्ता नसतो त्या ठिकाणी चक्क ही महिला आपला जीव धोक्यात टाकून ही अंगणवाडी सेविका ज्या पद्धतीने या झाडावरून प्रवास करते खरोखरच एक दुर्दैव म्हणावं लागेल. कारण ही अंगणवाडी सेविका बैठकीला जात असल्याचं म्हटलं जात आहे. कारण ज्या पद्धतीनं पाऊस होता, पावसामुळे ओढ्याला पाणी होतं, त्या पाण्यामुळेच ही महिला या पडलेल्या झाडावरती चढून ज्या पद्धतीनं हा ओढा पार करते, ही नदी पार करते, हे पाहिल्यावर तुमच्यासुद्धा हृदयाचे ठोके वाढल्याशिवाय राहणार नाही. कारण हा हिचा प्रवास पाहिल्यानंतर खरोखरच एक मनाला धक्का बसेल किंवा मनाला जी दगदग वाढू शकते अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. हिचा व्हिडिओ नंदुरबारमधील असल्याचं म्हटलं जात आहे आणि ही महिला अंगणवाडी सेविका आहे आणि ती बैठकीला जात असताना तिला नदीवरती पूल नव्हता, त्यामुळे ती या झाडावरून, जे झाड वाकलं होतं त्या झाडावरून प्रवास करून ती बैठकीला जात असली. विशेष म्हणजे महाराष्ट्रात विकास म्हटलं तर डिजिटल इंडिया म्हटलं जातं, त्या पद्धतीनं अजून ग्रामीण भागांमध्ये अशा सोयीसुविधा किंवा ब्रिज बांधकाम अशा प्रकारचं कुठेही झालेलं आपल्याला पाहायला भेटत नाही. तर ग्रामीण भागाचा विकास कधी होणार असा प्रश्न सोशल मीडियावरती अनेक युजर विचारत आहेत. या महिलेच्या या कार्यासाठी, या कर्तव्यासाठी तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. या अंगणवाडी सेविकेचा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि जर हिचं काम तुम्हाला जर आवडलं असेल, हिचं धाडस जर तुम्हाला आवडलं असेल तर हिच्यासाठी एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.